ओम नमः शिवाय. श्री शिवलीलामृत अध्याय दुसरा. या अध्यायाची फलश्रुती. हा अध्याय मनात वाचावा, निरनिराळ्या पूर्व पापांचा निरास होय. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करून भलत्यामिषे घडव शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करीकी. न कळता प्राशिले अमृत परी अमर करीती यथार्थ परी अमर करीकी यथार्थ. औषधी निंता भक्षित परी रोग सत्य हरिकी. शुष्क तृण पर्वत अद्भुत निनता बाळक अकस्मात. अग्निस्फुल्लिंग टाकीत परिभस्म यथार्थ करीकी. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन अथवा विनोदे करुण शिवस्मरण घडो न घडे का शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडती शिवशिव नामे आरडती. अरे काहे उगे न राहती हरहर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळा माझे उठविले कपाळ शिवशिव म्हणता वेळोवेळा. काय येते यांच्या हाता ऐसे हेळण करीत क्षणोक्षणी. परी उमावल्लभ नाम ये वदनी पुत्रकन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान शिवस्वरूपन मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसे शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री उपवास जागरण करी होय बोहरी महत पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्र जन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊनी जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नव्हे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाळी घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून पूर्वजन्मीचे दोष गहन. माध्यान्ही दर्शन घेता नुरती सायंकाळी शिव पाहता सप्रेम. सप्तजन्मीचे पाप होय भस्म शिवरात्रीचा महिमा परम. शेषही वर्णू शकेना कपिला षष्टी अर्धोदय संक्रमण महोदय गच्छ छाया ग्रहण. इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्री वरुणे टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्यांच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करिताती. यदर्थे सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सूत ती श्रोता ऐकावी सावचित्त अत्यादरे करोणिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृगपक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहुतेने धनुष्य बाण घेऊन करी पारधीस चालिला दुराचारी पाश वागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरितवर्ण करी गोंधांगुली त्राण आणि काही हाती शस्त्र सामग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारून शोभा आणि कैलासीची शुद्ध रजत तगटवर्ण देवालय झळके शोभायमान गगनचुंबी ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग अभिषेकधारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे एक टाळ मृदंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन श्रोते करटाळी वाजवून हरहर शब्दे घोष करीती नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमल्या विशेष लक्षदीपांचे प्रकाश जलज जलजघोष घंटारव शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद माये अंबरी एव चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा एक मुहूर्त उभा ठाकला हासत बोलिला विनोदे हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैसे उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण ऐस्या चेष्टा करीत तेथून काननाप्रती जातसे लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला वाचेसी लागला तोची वेध विनोदे बोले शिवशिव शब्द नामप्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले घोरांधर सेवता वन नाढळे तैस जीव लघु दारुण तो वरुण दिग्वधूचे सदन वास रमणी प्रवेशला निशा प्रवर्तिली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला विगत धवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा कामिनी केवी तेवी न शोभे कदा यामिनी जरी मंडित दिसे उडुगणी परी पतिहीन रजनी ते जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान जेवी असता जाता सहस्त्र किरण उडुगणे मागे झळकती. असो ऐसी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता अनेक संपत्ती सौभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदनी तटी बिल्व वृक्ष गगनी शोभायमान पसरला योगभ्रष्ट कर्म भूमीस पावती जनन तेवी बिल्व डहाळी या गगनी होऊन भूमीस लागल्या येऊन माझी रवी शशी किरण न दिसे त्यात तम दाटले दारुण माझी बैसला व्याध जाऊन शरासनी शर लावून कानाडी ओढूनी सावज लक्षी दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत तो तेथे पद्यज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते त्यावरी बिल्वदळे पडत. तेने संतोषला अपर्णानाथ व्याधास उपवास जागरण घडत. सायास न करिता अनायासे वाचेशी शिवनामाचा चाळा हरहर म्हणे वेळोवेळा पापक्षय होत चालला. पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झाली या रजनी तो जलपाना लागी एक हरिणी आली तेथे ते गर्भिणी परमसुकुमार तेजस्वी. व्याध तिने लक्षिला दुरुण कृतांतवत परमदारुण आकर्ण ओढिला बाण. देखोनिया हरिणी बोलतसे म्हणे महापुरुषा अन्यायाविन का मजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भिण वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान वधिता दोष तुझ दारुण. एक रथभरी जीव वधिता सान तरी एक बस्त वधियेला शतबस्त वधिता एका वृषभ हत्येचे पातक. शतवृषभ ते गोहत्या देख घडली शास्त्र वदतसे. शत गोहत्यांचे पातक पूर्ण एक वदिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्यांचे पातक जाण एक स्त्री वधिलिया शत स्त्रियांहून अधिक एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख एक गर्भिणी वधिलिया तरी अन्याय नसता ये अवसरी मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणे कुटुंब घरी उपवासी वाट पाहत मीही आजी निराहार अन्न नाहीच अनुमात्र परी मृगी होणी सुंदर गोष्टी वदसी शास्त्रींच्या. मज आश्चर्य वाटते पोटी नरा ऐशा सांगसी गोष्टी तुझ देखून या दृष्टी दया हृदय उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण तुझे एवढे ज्ञान कोठून तू विशाळ नेत्री रूप लावण्य सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी महाप्रयत्ने करोणिया त्या माझी मी रंभा चतुर. मज देखोनी भुलती सुरवर नाना तपे आचरोणी अपार तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून बांधिले निर्जरांचे मनमीन माझे अंग सुवासा वेधून मुनी भ्रमण धावती माझे गायन ऐकावया सुरंग सुधा पाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग स्वरूपे न मानी कोणासी मद अंगी चढला बहुत शिवभजन टाकिले समस्त शिवरात्र सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनिया सुधापान करू लागले मद्य प्राशन हिरण्यनामा दैत्य दारुण सूर सोडोनी रतले त्यासी ऐसा लोटला काळ अपार मृगयेसी गेला तो असुर. त्या दृष्टासंगे अपर्णावर भजन पूजन विसरले, मनास ऐसे वाटले पूर्ण, असुर गेला मृगे लागोन, इतक्यात घ्यावे शिवदर्शन, म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनगजा मात, परमक्षोभणी शाप देत, तू परम पापिणी यथार्थ, मृगी होई मृत्युलोकी, तुझ्या सख्या दोघी जणी, त्या होतील तुझसवे हरिणी, हिरण्य असुर माझी भजनी, असावध सर्वदा, तोही मृग होऊनी सत्य, तुम्हासीच होईल रत, ऐक व्याधा सावचित्त. मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा, सच्चिदानंदा कर्माध्यक्षा, दक्ष मख दलना सर्वसाक्षा, उशाप देई आम्हा ते, भोळा चक्रवर्ती उदयाळ, उशाप बदला पयफेन धवल, द्वादश वर्षे भरता तात्काळ, पावाल माझी या पदाते, मग आम्ही मृगयोनी जन्मलो, ये कर्म अवणी, तरी मी गर्भिणी आहे हरिणी, प्रसूत काळ समीप असे, तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन त्वर सत्वर येते गर्भ ठेवून, मग तू सुख घेई प्राण, सत्यवचन हे माझे, ऐसे मृगी बोलली सावचित्त. त्यावरी तो व्याध काय बोलत, तू गोड बोलेसी यथार्थ, परी विश्वास मजन वाटे, नाना परी असत्य बोलोन, करावे शरीराचे संरक्षण, हे प्राणी मात्रास आहे ज्ञान, तरी तू शपथवदे आता, महत्पापे उच्चारून, शपथवदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन, वाहत आण ऐकाते. ब्राह्मण कुळी उपजोन, जोन करी वेदशास्त्राध्ययन, सत्य सत्य शौच वर्जित संध्याहीन, माझे शिरी पातक ते, एक वेद विक्रय करीती पूर्ण, कृतघ्न परपीडक नावडे भजन, एक दानासी करीती विघ्न, गुरुनिंदा श्रवण एक करीती, रमावर उमावरांची निंदा, त्या पापाची मज होय आपदा, दान दिधले जे ब्रह्म वृंदा, हिरोणी घेती माघारे, एक यती निंदा करीती, एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती, नाना भ्रष्ट मार्ग आचरती, स्वधर्म आपला सांडोनिया, देवालया माझी जाऊनी, हरिकथा पुराण श्रवणी, जे बसती विडा घेऊनी, ते कोडी होती पापी, जे देवळात करती स्त्री संभोग, की स्त्री भतारांसी की स्त्री भ्रतारांसी करती वियोग, ते नपुसंक होऊनी अभाग्य उपजती या जन्मी, वर्मकर्मे निंदा करीत, तो जगपुरुष भक्षक काग होत, शिष्याशी विद्या असून न सांगत, तो पिंगळा होत निर्धारे, अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेते, त्यानिमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळून आणीती, ते अल्पायुष्य होती या जन्मी. जो राजा करी प्रजा पीडन, तो या जन्मी व्याघ्र का सर्प होय दारुण, वृथा करी साधू छळन, निर्वश पूर्ण होय त्यांचा. स्त्रिया व्रतनेम करीत, भ्रतारासी अव्हेरीत, धनधान्य असोनी वंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणून या त्यागीती, त्या या जन्मी बाल विधवा होती. तेथेही जार धर्म करीती मग त्या डो मग त्या होती वारांगणा. ज्या भ्रतारासी निर्भत्सिती त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामींचा द्रोह करीती ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन त्याचे न देत जो वेतन तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता जो जाऊनी ऐके तत्वता त्याची स्त्री दुरावे हिंडता अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी ग्रही वावरे जे पापिनी पूर्वज रुधिरी पडती पतनी त्या ग्रही देव पितृगण न येती. जे देवांच्या दीपाचे तेल नेती ते या जन्मी पुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरुणी भक्षिती त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालून आपण भक्षिती षड्रस पक्वान्न त्याचे गर्भे पडती गळून आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यांसी शिनवीत तोये जन्मी मर्कट होत. सासू स्वशुरा स्नुषा गाजिन गांजित तरी बालक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून जरी मी नये परतोन तरीही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसी शपथ ऐकता निर्धार व्याध शकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता पुण्यवंता जाशील. उदकपान करुणी वेगी निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी टाकी बिल्वदळे खुडोणिया. दोन प्रहर आली दोन प्रहर झाली यामिनी द्वितीय पूजा शिवे मानोनी. अर्धपाप जळाले मुळी होणी सप्तजन्मीचे तेधवा. नामी आवड नामी आवड जडली पूर्ण व्याध करी शिवस्मरण. मृगीमुखे ऐकले निरूपण सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे बाण ओढिता त्वरित करुणा बाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समयी मज कामानळे पिडिले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी मनात म्हणे शपथ बोलणी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व सर्व शास्त्रार्थ ठाऊका. वापी तडाग सरोवर जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्य पाणी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे वेदशास्त्रांची निंदा करी.
संत भक्तांसी द्वेष धरी हरिहर चरित्र्य अवेरी माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शिरवी म्हणे नाही. पती सांडोणी निजे परगृही ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्गे वर्तता त्यासी व्यर्थची गांजिती न पाहता ते कुरूप होती तत्वता. हिंडता भिक्षा न मिळेची बंधू बंधू जे वैर करीती ते या जन्मी मत्स्य होती. गुरूंचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थांची वस्त्रे हरती ते अतिशूद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामींची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजे निपजे तो. स्त्री भ्रताराची सेवा करीत तीस जो व्यर्थची गांजित त्याचा ग्रहभंग होत जन्म जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रसविक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मवृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्म राक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला. पूर्वकर्मे जाणीजे विप्रश्राद्धी जेवणी स्त्रीभोग करीते दिनी तो श्वान सुकर करोणी. तो श्वान सुकर योनी उपजेल नि संशये. व्यवहारी दहात बैसोन खोटी साक्ष देई गर्जोन. पूर्वज नरकी पावती पावती पतन. असत्य साक्ष देताची दोघी स्त्रिया करुण एकीचेच राखी जो मन तो गोचिड होय जाण. सारमेय शरीरी पूर्वजन्मी कोंडी उदका त्याचा मळमूत्र निरोध देख करिता साधू निंदा आवश्यक सत्वर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरिये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पै. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्त रोग होय दारुण. परबाळे विकी परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंद्या होऊन देवालय टाकी पाळून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्रीसी गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढेस कधी. गुरु संत माता पिता त्यासी जो होय निर्भस्थिता तरी वाचा जाय तत्वता. अडखळे बोलता क्षणाक्षणा जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वाद विवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार. भिक्षा न मिळे हिंडता जो सूतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणांचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावी पिता जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदादान तोये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दरिद्र्याचे लग्न मोडित तरी स्त्रीस सल राहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेने ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडले ताडी सूर्यनंदन. जो नायके कथाग्रह पावन बधीर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयास त्याचा सर्वदा होई कार्यनास. एकास भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्यासी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभ वधिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणेविन पशु मारित तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेसी भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संवारी तो फेंपरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजताची मृत्यू पावे. नित्य अथवा रविवारी मुते रवी समोर त्याचे बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यास हसता निपुत्रिक होय. हरणीमध्ये व्याधा लागून मी सत्वर येते पतीस भोग देऊन नये तरीही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत पै. व्याध मनात शंकून म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान सत्वर येई ग्रहास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी आश्रमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यांची पुसून येतो मी शपथ ऐके त्वरित. कीर्तन करते प्रेमळ भक्त तो कथारंग मोडिता निर्वश होत. ते पाप सत्य मम माथा ब्रह्मकर्म वेदोक्त. शूद्र निजांगे आचरत तो अधम नरकी पडत. परधर्म आचरता तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्प पर्यत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कुट कविता करी शूद्र लक्षून हरिती ब्राह्मणाचा मान तरी संतान तैसे नवाडे. हरिदिन शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण तरी हस्तपाद क्षीण होती त्यांचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवत भक्ता विघ्ने करीती एक शिव महिमा उच्छेदिती नरकी होती कीटकते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे गुरुद्रोही ब गुरुद्रोही तत्काळ भरे.
गुरुद्रोही तत्काळ मरे. भूत प्रेत गणी विचरेतो विप्र आहार बहुत जेविती त्यास जो हासे दुर्मती त्याचे मुखी अरोचक रोग निश्चिती न सोडिती जन्मवरी. एक गो विक्रय न करीती एक गो विक्रय करीती एक कन्या विक्रय अर्चिती ते नर मार्जार मस्त होती बाळे भक्षिती आपुले. जो कन्या भगिनी अभिलाषी कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी प्रमेह रोग होय त्यासी की खडा गुह्यात दाटत प्रासाद भंग लिंग भंग करी देवाचे उपकरणे अलंकार चोरी देवप्रतिष्ठा वेरी पंडुरोग होय तेथे. एक मित्र दोह विश्वासघात करीती मातृपितृहत्या गुरुसी संकटी पाडिती ब्रह्मवध गोवधन वारिती अंगी सामर्थ्य असोनिया ब्राह्मण बैसोणी बाहेरी उत्तमान्न जेविती ग्रहांतरी सोयरांची प्रार्थना करी सग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती एक ब्राह्मणांची सदने जाळीती एक दिनांची मार्गी नागविती एक संतांचा करीती अपमान एक करीती गुरु छळन एक म्हणती पाहो याचे लक्षण नाना दोष आरोपिती अज्ञान त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृद्वेष करी जो ब्रह्मवृंदांसी अवेरी शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी तरी पितृवीर्य नव्हे तो शिवकीर्तनी नव्हे सादर तरी कर्णमूळ रोग निर्धार नस त्याच गोष्टी जल्पे अपार तो दरदूर होय निर्धारे. शिवकीर्तन अथवा पुराण श्रवण तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळ न जाण ते पिशाच योनी पावती. एक देवार्चने वीट येत ब्राह्मण पूजावया कंटाळत तीर्थप्रसाद अवेरित त्यांच्या आखुंडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गरजे ते क्षणी कंठ सद्गतीत अश्रुनयनी मागुती बिल्वदळे खुडोनी शिवावरी टाकीत असे. चौप्रहरांच्या पूजाचारी संपूर्ण झाल्या शिवजागरी सप्तजन्मीची पापे निर्धारी मुळी हुणी भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित सुपर्णाग्रज उदय पावत आरक्तवर्ण शोभा दिसत तेची कुंकुम प्राचीचे. तव तिसरी मृगी आली अकस्मात व्याध देखिला कृतांतवत म्हणे मारू नको मज यथार्थ बाळांचे स्तन येऊ देऊन येते मी. व्याध अत्यंत हर्षभरित म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ तो ऐकावया म्हणत शपथ करुणी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक जो तृणदायक ग्रामदाहक गोब्रह्मानंद गोब्राह्मणांचे कोंडी उदका क्षयरोग त्यासी न सोडी ब्राह्मणांची सदने हरिती देख त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंका मातृ मातृपुत्रा विघडती एका स्त्री पुरुषा विघड पाडती देव ब्राह्मण देखोणी देखोण खालती न करीती कदा मान निंदिती बोलती कठोर वचन.
यमकर चरणछेदी तयांचे परवस्तू चोरावया देख अखंड लाविला असे रोख साधू सन्माने मानी दुःख त्यास नेत्र रोग तिडका न सोडिती. पुस्तक चोरते मुके होती रत्न चोरांचे नेत्र जाती अत्यंत गर्विते महिष होती पारधी निश्चिती श्वेन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत त्याचे मुखी दुर्गंधी घालीत जो माता पित्यांची ताडीत लुला होत या लागी जो अत्यंत कृपण धन न वेची अनुप्रमाण जो महाभुजंग होऊन धुसधुसीत बैसे तेथे भिक्षेचे यतीश्वर आला तो जेनेरिता दवडिला शिव त्यावरी जाण कोपला संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी उठवणी घातला बोहरी उठवणी घातला बाहेरी त्या हुनिया दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसा म्हणून ऐसा धर्माधर्म ऐकून पारधी सद्गद बोले वचन स्वस्थळा जाई जलपान करून बाळासे स्तन देऊन ये. ऐसे ऐकून मृगी लवलाया गेले जलप्राशन करुणिया बाळे स्तनी लावून तृप्त केली तेने वडील झाली प्रसूत दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसासहित सर्वही व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी आधी मजवधी पारधीय. मृगी म्हणे हा नव्हे विधी आम्ही जाऊ पतींच्या आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी व्याध सद्गद झाला म्हणी अश्रुधारा लोटल्या नयनी लागे चरणी तयांच्या म्हणे धन्य जिने झाले माझे तुमचेनी मुखे निरूपण. ऐकले बहुता जन्मीचे पाप जळाले पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव तुम्हीच आता माझे सर्व. कैसा संसार मिथ्या वाव पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान शिवगण बैसले त्यावरी पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयांचे तेज दिकचक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर आलाप करते विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार सुरगण स्वय वर्षती. मृगे पावले दिव्य शरीर व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर. तो शरीर भाव पालटला परिसी झगटता लोह होय सुवर्ण तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून दिव्य विमानी बैसविला. मृगे पावले दिव्य शरीर तीही विमाने आरुढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती तारा मंडळी मृगे राहती अद्यापि गगनी झळकती. जन पाहती सर्व डोळा सत्यवती हृदय रत्नखानी रसभरित बोलिला लिंग पुराणी. ते सज्जन ऐकत दिनरजनी ब्रह्मानंदे करोणिया. धन्य ते शिवरात्री व्रत श्रवणे पातक दग्ध होत.
जे हे पठण करती सावचित्त, धन्य पुण्यवंत नरतेची. सज्जन श्रोते निर्जल सत्य, प्राशन करत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यास प्राप्त कैसे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्लार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद, रुंजी घालीत शिवनामे. shreeshivlilamrutgranth प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड, परिसोत सज्जन अखंड. द्वितीयाध्याय गोड हा. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. शुभम भवतु. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.